ये सिर्फ नाम नहीं, ब्रांड है, ब्रांड.
दत्ता मामा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दत्ता मामा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दत्ता मामा तुम आगे बढ़ो.
2024चे राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, मित्रपक्ष प्रणित महायुतीचे उमेदवार, इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय दत्तामामा भरणे यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी मौजे हिंगणगाव येथे यांच्या वतीने आज या ठिकाणी प्रचाराला सुरुवात करून या ठिकाणी प्रचार नारळ फोडून या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
जे आपण रॅली काढली त्याच्या पाठी मग काय उद्देश आहे, तर आदरणीय दत्ता मामा भरणे यांना निवडून देण्यासाठी ही पदयात्रा आहे. आदरणीय दत्ता मामा भरणे यांना का निवडून द्यायचं, त्याच्या मागे काहीतरी कारण असतं. कुठल्याही निवडणुकीत कुणाला निवडून देण्यासाठी काहीतरी कारण असतं, तर मामाला निवडून देण्यासाठी विकास आणि विकास हेच कारण आहे. आदरणीय मामाने हिंगणगावासाठी भरपूर काय दिलेलं आहे, तर त्याची उतराई म्हणून येणाऱ्या 20 तारखेला आपण गावातील सर्व ग्रामस्थ, वडीलधारी बंधूंनी सगळ्यांनी आपण त्यांना निवडून द्यायचं आहे. आणि सगळ्यांना घरोघरी आपलं जे चिन्ह आहे मामांचं घड्याळ, ते प्रत्येकाच्या मतदारापर्यंत आपल्याला ते पोहोचवायचं आहे. समोर उमेदवार कोण आहे, कसा आहे का, त्याच्याबद्दल चिंता करायची काय कारण नाही. उमेदवार समोर दोन आहेत, एक म्हणतोय माझी कोरी पाटी आहे आणि एकाची पाटी भरभटलेली आहे. असे दोन उमेदवार आहे, एकाने दुधात खाल्लंय आणि एकाने साखरेत खाल्लंय, अशी दोन माणसं आहेत. तर आदरणीय मामाला आपल्याला फार मताने गावातून लीड द्यायचं आहे. आणि इथून पुढं या हर्षवर्धन पाटलाला पुन्हा तलब झाली नाही पण निवडणुकीची, एवढं काम करायचं. आणि गावातून सगळ्या मतदारांनी, सगळ्या वडीलधारी बंधू मित्रांनी सगळ्यांनी आपल्याला उद्याच्या 20 तारखेला मामांना कसं जास्तीत जास्त लीड मिळेल अशा पद्धतीनं आपण घरोघरी जाऊन प्रचार करावा. आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.